Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाले आणि आता दूध पिते आधी, मग स्वयंपाकाची तयारी करायची. त्या प्रसाद बनवत आहे कारण दादांचं नवनाथाचं पारायण चालू आहे, तर आज समाप्ती आहे. मग होईलच थोड्या वेळात वाचून. मग इथं काजू बदाम फ्राय करून घेतले, आता गरा भाजते आणि यांचा चालू आहे व्यायाम. बार बारीक होण्यावर फोकस आहे सध्या.
हा.
अहो तुम्ही माझ्यापेक्षा हळू बोलत, तुम्ही सांगूच नका मला. तुमचं नुसतं तोंड हालताना दिसत, मी तरी बोलते. व्यायाम करते ना.
पटापटा बोलायचं जर मोठं बोलायचं ते नाही, बोर करते लोकायला उगाच.
कोण सांगू कोण सांगू राहिलं कोण सांगू राहिलं कोण सांगू राहिलं? हां, आपला शब्द असा निघतो बारीक, आपला असा शब्द बारीक निघतो.
वाचाळवीर,
हां, काय म्हणली?
वाचा वाचाळवीर माहिती का? वाचाळवीर,
वाचायचा ना आपला तर संबंधच नाही मला.
वाचाळवीर माहित नाही तुला कोण राहते?
नाही माहिती काय.
दुसऱ्यांना सल्ला द्यायला एक नंबर,
हां, मग ते तुम्ही
मोठ्या मोठ्या बाता करायला एक नंबर. वीर लय मोठे महाराज, एक लय मोठं साम्राज्य राहतं त्यांचं बाता करण्यामध्ये.
मग ते तुम्ही ते तुम्ही. दादा वाचते पोथी. काय म्हणते आत्या?
मी म्हणलं काय झालं?
काही नाही, ब्लॉगवर सांगते मी काय करते. हां, आत्याला वाटलं भांडणच चालू आहे आपलं. यांना छत्री घेऊन पाठवलं तर मी रिवाला आणायला, कारण आज रिवा जाणार आहे.
जायचं तुला आज? मामीला हाय करा. हाय हाय मामी.
हाय, आली तू?
हा,
हा का, छत्री घेऊन आली?
जायचंय म्हणा आम्हाला आज.
बर, जायचं तुला आज
जायचंय म्हणा आम्हाला.
पप्पाकडे जायचंय. पप्पा
पप्पाकडे जायचं?
पप्पाकडे जायचंय.
हा बघा, आत्यांनी मस्त शेपूची भाजी बनवली आणि माझ्या भाकरी पण झालेल्या आहे, काही ज्वारीच्या काही बाजरीच्या. चालू आहे. रिवा म्हणती बाहेर चला चालाय. कुठं जायचं रिवा?
सारखी तू पावसात चालली.
हा, कुठं जायचं?
मा बोट धर, बोट धर.
चला, कुठं जायचं?
चालेल. कुठं? नको बाई, पाऊस बाई, नको बाई, पावसात बाई वल्ल हो.
नाही नाही, पाऊस आहे, ओली होशील ना.
हा, वल्ल हो ना बाई पावसात.
आता मी नाही येते, आता दादाकडे जाईन.
दादाकडे
माझ्यासारखीच प्रेम कर, माझ्यासारखीच प्रेम कर.
आजी.
माझ्या विरोधातला.
चला, मस्त जेवण वगैरे झालंय आणि आता वरती आले, थोडा वेळ व्लॉग वगैरे अपलोड कर. आज सकाळपासून पाऊस चालू आहे, म्हणजे पहाटे पण चालू होता. आणि इकडे डोंगरावर बघा कशी ढगढग दिसत आहे. सकाळपासून पाऊस चालू आहे, बंदच होत नाही.
आणि आत्यान त्यांना जायचं होतं डाऊसला दिदींना भेटायला, पण काय आज पाऊसच इतका आहे, तर म्हणे जाऊ दे आज कॅन्सलच करू, उद्याच जाऊ. तर मग आज त्यांनी कॅन्सल केला, तर ते उद्या जाणार. दोन दिवसापासून हा पसारा इथंच पडलेला आहे, आता ते सगळं कपाटात ठेवून देते. व्लॉग वगैरे एडिट केला आणि थोडीशी पडलेच होते, म्हणजे झोपले होते, तेवढं त्यांना लगेच आठवलं की काहीतरी खायचे. मग म्हणे की भजेच बनव जरा, मस्त पावसाचं वातावरण आहे, मस्त भजे बनव म्हणे. मग आता भजे बनवायला चालले. भजे झाले खाऊन,
खूप झाले,
चांगले झाले ते.
चांगले झाले.
काय झोल झाला होता भज्यात
नंतरचे छान झाले. कदाचित बटाट्यांच्या भाज्यांना नाही का पातळ पीठ लागतं, त्यांना कमी पीठ लागलं तरी जास्त टेस्टी लागतं ना. विकतचे जे आपण घेतो ते तसेच राहते. तुझ्याकडून ते पीठ थोडं घट्ट झालं.
म्हणजे झालं असं, तर मी बटाट्याचे भजे बनवित होते, पण ते पिठाचा काय गोंधळ झाला मला माहिती नाही, चुकलं असेल माझ्याकडून काहीतरी, तर त्याच्यामुळे ते भजे ना असे एवढे टेस्टी लागतच नव्हते. मग एक घाणा काढला आणि ते तसेच ठेवले, मग त्याच्यात कांदा मिक्स केला आणि मग आत्यानेच भजे काढले, मग टेस्टी भजे झाले होते. हा ना, पोटभर खाल्ले ना,
मस्त लागले नंतर. पहिले बी छानच होते, पण मग ते
मस्त झाले. नाही, ते कांद्याचे भजे भारी झाले होते.
कांद्याचे तर छानच लागले.
आता तुम्ही म्हणे बटाट्याचे कर, मग मी बटाट्याचे केले.
हां ठीक आहे.
देवाचा अभ्यास चालू.
हा, त्या दिवशी एक ओढून नेली फाटीवर.
मस्त फ्रेश झाले आणि चहा वगैरे झाला आमचा सगळ्यांचा, आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. आज बनवायची मला भेंडी, त्याच्यासाठी भेंडी चिरून. आता किचनमध्ये पण मी एकटीच असते, नाही तर दीदी आणि मी दोघी जणी असायचो, आमचं चालायचं गप्पा मारत मारत. आता एकटीच असते मग बोर होतं. आत्या असतात पण मग थोडंसं दीदी कशा कायम इथं बसलेल्या असते, असं म्हणजे मला काही ना काही चिरून द्यायचे आहे ते, आणि असंच गप्पा वगैरे चालू राहायचं, मजाक मस्ती. आणि त्या असल्या का मग आम्ही दोघे असतो, मग हे पण दोघं सारखे खाली येत्या, काही ना काही चालूच असतं आमचं. त्या नाही तर हे दोघं पण खाली येते नाही, मग त्यांचे त्यांचे वरच बसत्या, मग मला पण बोर होतं. मग चला पटकन स्वयंपाक करून घेते, कारण परत त्यांना सहा वाजता जेवायचं असतं. जेव्हापासून आम्ही हे अगॅरोची भांडी यूज करून आम्हाला बाकी स्टीलचे ते जे स्पून वगैरे असतात ते नाही यूज करता येत भाजीला, कारण हे नॉनस्टिक असतं आणि मग त्याचं कोटिंग निघून जातं, मग ते चिटकायला लागतं भाजी वगैरे काही पण लगेच दाबतं. मग त्याच्यामुळं आम्ही जे आपले लाकडी स्पून असतं ना तेच यूज करतो उन्हातली वगैरे. तर आमचं एक होतं पण ते स्पून थोडं छोटा होता, मग आम्ही बंचमध्येच ऑर्डर केली. बघा किती आले, दहा आले. त्याच्यात उन्हातल्या तर मला वाटतं तीन आहे, ह्या दोन आणि एक ही मी वापरायला काढली आहे. हे बघा वेगवेगळे आपल्याला जसे पाहिजे तसे. क्वालिटी पण छान आलेली त्याची, प्राईस पण खूप महाग नाही आहे त्याची. आम्ही एकशे तीनमध्ये की काय असे दहा घेतलेले ते आणि क्वालिटी एकदम छान आहे. प्राईसच्या मानानं असं वाटलं तर क्वालिटी नाही चांगली येणार, पण क्वालिटी पण एकदम मस्त आहे. हे बघा हे बघा मस्त भेंडीची भाजी झाली माझी. चपात्या बनवून घेते आणि पहिले देवाला नैवेद्य दाखवते, मग यांना जेवायला देते. ताट रेडी, आता नैवेद्य दाखवते. हे बघा ह्यांना वरती जेवायला दिले, कारण यांची खूप वेळ मीटिंग आहे आता, त्याच्यामुळं खाली येऊ शकत नाही, म्हणून काही लागलं तर सांगा, फोन करा. तसं सगळं तसं सगळंच आणून दिले, पण लागलं तर सांगा.
एवढं एवढंच भागवलं.
बरं बाय.
तुझ्याकडून ते पीठ थोडं घट्ट झालं असेल.
मोठ्यानं बोला ना थोडे.
तुझ्याकडून ते पीठ थोडं घट्ट झालं असेल असं मला वाटू राहिलं. हम्म बस का? खुश का? असं मोठ्यानं बोललं म्हणजे लय चांगलं का? असं बोलायला पाहिजे का?
आता हे बी घेणार आहे मी.
हा.